तर हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल आणि मीही खूप छान आहे. आता बघा, पप्पा मम्मी पप्पा गेले किराणा भरायला. तर आता मम्मी पप्पांना असं सांगितलंय की माझं त्यांचं आधार कार्ड अपडेट केलं होतं, तर ते अपडेट झाले आता. तर पप्पा म्हणे पटकन जाऊन माझ्या आधार कार्डची प्रिंट काढून घेऊन ये. आता मोबाईल खेळत नसली तर बघ तू पटकन आधीचा, आणि मी यायच्या आतमध्ये मला माझं आधार कार्ड प्रिंट करून लॅमिनेशन करून पाहिजे. तर आता चला पटकन जाऊन मला ते अगोदर करून आणावं लागेल, नाहीतर पप्पा हाहाकार मचवतील. चला आता मी आवड हे बघा, आता मी निघाली आहे. पटकन जाऊन पप्पाचं एकदा तेवढं काम करते, मग मला व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन जाऊन या, म्हणजे एवढं कामं पडतं. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे बघा, मी साडी वेअर केलेली आहे. म्हटलं चला थोडीशी व्हिडिओ वगैरे शूटिंग करावी आणि मग ब्लॉग काढावा. तर बघा साडी कशी वाटते मित्रांनो, आणि तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला तुम्हाला कशी वाटते. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मी काल पोस्ट केली होती इन्स्टाला की तुमचे काय प्रश्न असेल तर सांगा. तर भरपूर जणांचा एकच प्रश्न होता की ताई तुम्ही दोघीचे फोटो व्हिडिओ अपलोड करत असता, ते सख्या बहिणी आहेत का सख्या जावा आहेत, ते एकदा सांगा कोण आहात. तर तर मग आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि दुसरा प्रश्न असा की बाळाची तब्येत कशी आहे. तर बाळाची तब्येत एकदम छान, तर म्हणजे त्याची तब्येत तर चांगलीच आहे, म्हणजे त्याला तसा काही त्रास नाही आहे, पण डॉक्टरांचा असा संशय होता. मग आपल्याला हृदय स्पेशलिस्ट जे डॉक्टर असताना त्यांच्याबरोबर कन्सल्ट करावं लागेल, सिटीमध्ये मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागेल आणि सगळे आपले डाऊट हृदयाची सोनोग्राफी केल्यानंतरच क्लिअर होतील. तर पुढच्या बुधवारची तारीख दिलेली आहे, तर पुढच्या बुधवारी आम्ही बाळाला घेऊन जाऊ आणि मग नंतर कळल. आणि म्हणायचं कारण की त्याला तसा काही त्रास नाही आहे, पण मग तो एक संशय म्हणून आपण क्लिअर करायला पाहिजे, पुढे चालून हे प्रॉब्लेम असे होऊ नये. तर मग त्याला तर तसं काही ताण नाही, दूध वगैरे छान पितो तो, सगळ्या गोष्टीमध्ये त्याचं नॉर्मल आहे, रडतो वगैरे, खेळतो वगैरे, सगळ्या गोष्टी नॉर्मल बाळासारख्याच आहे. पण मग सरांना ते डाऊट आहे, संशय, त्यांनी हंड्रेड पर्सेंट सांगितलं की मला प्रियंका आहेच म्हणे, फक्त आपल्याला हे कळायला हवं की किती एम एमचं आहे, काय आहे, कसं आहे ना, मग पुढे चालून काही प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळे म्हणे आता टेस्ट केलेलं बरं आहे. तर मग म्हटलं ठीक आहे चालेल, आपण टेस्ट करू. तर पुढच्या बुधवारची तारीख दिलेली आहे, तर पुढच्या बुधवारी आम्ही जाऊन येऊ, बघू काय आहे काय नाही. आता दोन तीन दिवसावर चाललेले आहे, मग बघू काय आहे काय नाही. आता पुढच्या बुधवारी सोनोग्राफी वगैरे केल्यानंतर सगळं क्लिअर क्लिअर गोष्टी कळून जातील. आणि राहिला प्रश्न की आम्ही दोघीजणी बहिणी आहोत का, तर आम्ही सख्या जावा नाही आहे, आम्ही सख्या बहिणी आहे. आम्ही तिघीजणी बहिणी आहे. मी एक नंबरची आहे आणि जिच्यासोबत जो फोटो असतो का ती दोन नंबरची आहे, आणि लहानी शीतल तीन नंबरची आणि चार नंबरचा भाऊ. आम्ही असे चौघजणं बहीण भाऊ आहे आणि ती माझी सख्खी बहीण आहे, जावा नाहीत आम्ही. हा, कारण मी एकटीच आहे, मला काही जाऊ वगैरे काही नाही, मी एकुलती एकच सून आहे.
आणि तर मग ती माझी सख्खी बहीण आहे, तिचे फोटो वगैरे टाकत राहते. ह्यात तुमच्या सगळ्यांचा डाऊट क्लिअर झाला असेल. आणि सगळ्यांचा प्रश्न एकच राहतो की ताई तू कुठं राहते, कुठं राहते, कुठं राहते. तर मी राहते छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि छत्रपती संभाजीनगर सांगितलं तरी पण लोक म्हणतात की तू कुठं राहते छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर मी बजाजनगरमध्ये राहते. आता एवढी डिटेल माहिती नाही देऊ शकत, आता बस बजाजनगरपर्यंत राहते एवढं सांगितलंय मी. आणि भरपूर सारे क्वेश्चन आहे, तर मग मी आता पुढचा एक स्पेशल लिस्ट बनवल आणि मग सगळ्यांचे क्वेश्चन वगैरे लिहून घेईल आणि मग सगळ्यांचे रिप्लाय देत बसेल. एवढे प्रश्नांचे उत्तर दिले तर बस आजचा एवढाच ब्लॉग. तर चला बाय मित्रांनो.